सेफ्टी टँक आणि सिव्हर सफाई कामगार यांच्यासाठी तयार केलेल्या केंद्र शासनाच्या नमस्ते योजनेबाबत माहिती देण्यासाठी मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र येथे मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार यांच्याद्वारे तयार केलेली नमस्ते योजना म्हणजेच National Action for Mechanised Sanitation Ecosystem हा स्वच्छता कामगारांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी एक सरकारी उपक्रम आहे. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली नमस्ते उपक्रम अंतर्गत स्वच्छता उद्यमी योजना संदर्भात सिव्हर व सेप्टिक टँक कामगार यांचा मार्गदर्शन मेळावा 15 जुलै सोमवार रोजी सकाळी 11 ते 1 दरम्यान महानगरपालिकेच्या मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र येथे आयोजित करण्यात आला होता. या योजनेतून सिव्हर आणि सेप्टिक टँक कामगार यांना काम करण्यासाठी सन्माननीय परिस्थिती मिळावी आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वच्छता उद्यमी या घटकाअंतर्गत भूमिगत गटार आणि सेप्टिक टाकी सफाईची वाहने, यंत्रसामुग्री, उपकरणे खरेदी करण्यासाठी भांडवली अनुदानाचा लाभ देणे समाविष्ट आहे, जेणेकरून यासाठी लागणारी उक्त मशिनरी सर्वसाधारणपणे 50% सबसिडी आणि कमी व्याजदराने खरेदी करता येणार आहे. यासाठी नमस्ते योजनेअंतर्गत टेस्ट कोऑर्डिनेटर स्वच्छ महाराष्ट्र अभियान सोपान कदम यांनी मुख्य मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळेस महानगरपालिका उपायुक्त रवींद्र जोगदंड, कार्यकारी अभियंता राजू संधा, कार्यकारी अभियंता फारुख खान, उपअभियंता अनिल तनपुरे, सर्व वार्ड अभियंता आणि कनिष्ठ अभियंता उपस्थित होते.
नमस्कार, मी सोपान कदम, राज्य व्यवस्थापक नमस्ते स्कीम या संदर्भात मंत्रालय विभाग नगर विकास अंतर्गत काम करतो. आपल्या केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाअंतर्गत आणि नगरविकास महाराष्ट्र शासन यांच्या अनुषंगाने नमस्ते नावाची जी स्कीम आहे ती आपण महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट करतो आहे. National Action for Mechanised Sanitation Ecosystem नावाची जी स्कीम आहे ही बेसिकली सिवर अँड सेफ्टी वर्कर्स जी आहेत त्यांच्या कल्याणकारी योजनेसाठी महाराष्ट्रभर इम्प्लिमेंट सध्या करत आहोत. या संदर्भात जी सीवर अँड सेफ्टी वर्कर्स आहेत या अनुषंगाने यांना आपल्याकडे 5 प्रकारच्या योजनेअंतर्गत त्यांना उद्योजक असेल, त्यांची प्रोफायलिंग असेल, वेगवेगळे जे हेल्थ इन्शुरन्स असतील आणि सेफ्टी डिव्हायसेस, स्किल ट्रेनिंग्स या अनुषंगाने त्यांना उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था जे आहेत त्या ठिकाणी त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी आपल्याला उभा करायचं आहे किंवा त्यांना प्रेरित करायचं, या अनुषंगाने केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय विभाग व महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभाग या अंतर्गत या योजनेला सुरुवात झाली आहे. तर या ठिकाणी मी सिवर अँड सेप्टिक्स वर्कर्स यांना जास्तीत जास्त आवाहन करतो की या योजनेमध्ये आपलं नाव नोंदणी करून यामध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.
मी अनिल तनपुरे, उपअभियंता, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक 15 जुलै 15 जुलै 2024 रोजी नमस्ते स्कीमसाठी मौलाना आझाद संशोधन केंद्र इथं प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली, म्हणजे सीवर आणि सेप्टिक कामगारांची. त्याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी स्टेट कोऑर्डिनेटर श्री माननीय श्री सोपान कदम साहेब आले होते. त्या यावर कार्यशाळेला चांगला प्रतिसाद मिळाला. पण आता त्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतली, तर त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शन करताना सांगितले की मोठ्या प्रमाणावर कार्यशाळा आपल्या कार्यालयात आयोजित करा. त्याच्यामध्ये सीवर आणि सेप्टिक टँक वर्कर्स, कॉन्ट्रॅक्टरकडील कामगार यांना सगळ्यांना बोलवून घ्या आणि त्यांना ही सगळी स्कीम डिटेलमध्ये समजून सांगा. म्हणजे जी मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग आहे ती टोटली आपल्याला बंद करता येते. <clears throat> आणि या स्कीममध्ये जे जसं शासनाकडून गाईडलाईन्स आलेलं आहे, तर मशिनरी घेण्यासाठी साधारणपणे 50% सबसिडी देण्यात येणार आहे आणि 6 ते 7% दराने म्हणजे त्याला बाकीची उर्वरित अमाऊंट जी स्वच्छता उद्यमी म्हणून त्याला परतफेड करायची. आणि याच्या बदल्यात जे आहे तर महानगरपालिकेनं त्याला कामाचा ॲश्युरन्स द्यायचा आहे. म्हणजे एक 4 वॉर्ड किंवा 5 वॉर्डमध्ये ड्रेनेज चोकअपचं साफसफाईचं काम देण्यात येणार आहे, असं त्याला ॲश्युरन्स महापालिकेनं द्यायचं.